एक मे महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस तसेच जागतिक कामगार दिन सर्वत्र साजरा करण्यात येत आहे जिल्हाधिकारी कार्यालयात आज सकाळी सात वाजता जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आले यावेळी सर्व विभागाचे उपजिल्हाधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आपला शुभेच्छा संदेश दिला आहे बघूयात नमस्कार आज आपण सर्वत्र महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम साजरा करत आहोत संपूर्ण जिल्हावासियांना मी आजच्या महाराष्ट्र दिनाच्या त्याचबरोबर कामगार दिनांच्या मनापासून शुभेच्छा देतो महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपण जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमाची सुरुवात आज करत आहोत त्यामध्ये आरोग्याचे पंचसूत्री हक्क रक्षणासाठी पाच विषयाची आज आपण जिल्हाभरामध्ये सुरुवात करत आहोत त्याचबरोबर घर घर संविधान या कार्यक्रमाचं काल मान्य पालकमंत्री महोदयाचे हस्ते शुभारंभ आपण या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर आज आपण जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष याचा आज आपण शुभारंभ करत आहोत या सर्व उपक्रमाच्या माध्यमातून जिल्हाभरातील जनतेची सेवा आणि जिल्ह्याचा विकास हा उद्देश समोर ठेवून संपूर्ण प्रशासन काम करत आहे मी संपूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्वांना आजच्या महाराष्ट्र दिनाच्या त्याचबरोबर कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र